अहो पप्याच्या आई, आज लय कंटाळा लय वैतागलाय. काय झालं? आता काय सांगायचं बाई, त्या पप्या लग्न ठरवायला गेला त्यावेळेलाच मी त्याला म्हणत होती, आपली साधी साधी सून घरात घेऊन ये. नाही म्हणला, शिकलेली आहे, थोडाफार आपल्या प्रपंचाला हातभार लागल. आणि आली की सून घरी, पगार किती आहे? 10,000 रुपये. पण कधी भांडण करत नाही बरं का, नुसती गोड बोलत राहते. हे करायचे ते करायचे आई ते करा. एका दिवशी जर आपण म्हणलं, अगं माझा चष्मा जरा दुरुस्त करून आण की कांडी तुटली. नाही बजेट नाही आता. एका दिवशी म्हणलं, अगं जरा बर्फी खाऊ वाटली, घेऊन ये की बर्फी. नको, डायबिटीस होतो. अगं एका दिवशी म्हटलं सफरचंद आण मग जरा, आरोग्याला चांगले असतात. अहो सफरचंदवालाच दिसला नाही. अशी इतक्या बतावण्या करती आणि नुसती गोड बोलती. पहिल्या सुना भांडायच्या, सासवा भांडायच्या, पण आता बाई ही लयच वेगळं तंत्र आले. नुसतं गोड बोलायचं आणि सगळी कामं करायला लावायचं. मी पण आता एक दिवस ह्यांच्यावर लय वैतागले. ह्यांना मी म्हटलं, का हो, मी काय एवढी बावट आहे का? मला काय कळत नाही का? हां, मला तुम्ही सगळे मिळून अगदी माझं घोंगडं करून टाकले. ज्यानं त्यानं उठायचं आणि सगळ्यांनी मलाच कामं करायला लावायची. सकाळचं स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक, बाकीचं सगळं काम मी करते. आणि सून आली की, आई आज कसं वाटलं, बरं आहे का तुमची तब्येत? आता काय धाड भरली नसली तरी हिला सांगायला लागते, अगं कुठं माझ्या तब्येत, नुसतं गोड बोलून काटा काढती या. मी आता वैतागली बघ. आज संध्याकाळी आली का नाही, बैठकच घरात घेणार आहे. मी बी गोड बोलणार आहे. तिला म्हणणार आहे, हे बघ बाई, बघितला तर 10,000 रुपये पगार, अगं पण इतकं नुसतं त्या 10,000चं कौतुक चालले, सासऱ्याला कौतुक, लेकाला कौतुक, आणि माझं नुसतं मरण केले. मी आता तिला संध्याकाळी म्हणणारच आहे, आल्यावर म्हणणार आहे, हे बघ आता उद्यापासून बाया मला बी काय होत नाही, मी बी आता पापड लाटायचा उद्योग करणार आहे, घरच्या घरी पापड काय बी करीन माझी मी, आणि तुझा तू तो बी माझा जॉब आहे, आता तुझं तू बघ उद्यापासून काम. अशी कशी जिरावती बघा. अहो नुसतं काय झालं ATM आणि सारखं पर्स हलवायची इकडून तिकडं, तिकडून इकडं, आणि पगार तर किती एवढा एवढासा. पण माणसाला कधीतरी प्रेमानं दोन घास काहीतरी आणावं खायला. एका दिवशी वडापाव आण म्हटलं तर हं म्हातारा वयात खाताय वडापाव, आणि दुसरं काहीतरी घेऊन येते. दुसरं म्हणता म्हणता 8 दिवस घालवती. 8 दिवसानं परत ध्यान. एवढं तरी काय आपण चांड्या सारखं सारखं सांगायचं, मला काय सांगू वाटत. आता संध्याकाळी उद्या बराबर कशी जिरावती नुसती बघत राहा.